डोळ्यामध्ये कचरा गेल्यानंतर तो एक सेकंदात कसा काढायचा, कुठलीही वेदना न होता. डोळ्यात गेलेली घाण, कचरा किंवा एखादा छोटासा खडा किंवा एखादी नाजूकची काडी काही असू द्या, एक सेकंदात बाहेर निघेल. प्रसिद्ध डॉक्टरांनी सांगितला उपाय. तुमच्या डोळ्यात कुठलाही कचरा गेला असेल, किडा गेला असेल तर व्हिडिओमध्ये तुम्हाला घरगुती एक नाही तर पाच उपाय सांगणार आहे, जे कुठल्याही वेदनेशिवाय तुमच्या डोळ्यातली घाण एक सेकंदात बाहेर काढतात, ज्याने तुम्हाला कुठली वेदनाही होत नाही, डोळे लाल होत नाही आणि डोळ्यांना अजिबात दुखापत देखील होत नाही. प्रसिद्ध डॉक्टरांनी हा उपाय सांगितलेले आहेत, त्यामुळे यातील कोणता एकही उपाय जरी तुम्ही केला तरी तुमच्या डोळ्यातली घाण एका सेकंदात बाहेर निघेल. आज व्हिडिओमध्ये आपण डोळ्यातील घाण गेल्यावर ती वेदना न होता एक सेकंदात बाहेर काढण्याचे सहा उपाय पाहतो. यातला सहावा उपाय सगळ्यात पॉवरफुल आहे, जो केल्याने घाण तर बाहेर निघेलच, पण तुमच्या डोळ्याचे आजार देखील गायब होतील. चला तर मग सुरू करूयात हा व्हिडिओ आणि पाहूया डोळ्यात कचरा गेल्यानंतर एक सेकंदात तो बाहेर काढण्याचे घरगुती उपाय. बऱ्याच वेळा आपण आरामात बसलेला असतो किंवा काम करत असतो आणि अचानक डोळ्यामध्ये काहीतरी जातं, कचरा जातो किंवा धुळीचा कण जातो, एखादा कीटक जातो, एखादा पापणीचा केस जरी गेला तरी आपल्याला प्रचंड अस्वस्थ वाटतं, डोळे लाल होतात, त्याच्यातून सतत पाणी येतं, डोळ्याची आग होते, टोचल्यासारखं वाटतं. कधी कधी तर इतका त्रास होतो की धड चालत्या फिरण्यामध्ये किंवा समोर बघण्यातही अडचण येते, अगदी आंधळ्या कोशिंबिरीसारखं वाटतं. गाडीवर जाताना किंवा धुळीच्या वातावरणात काम करताना अगदी सहज घडून जातं, पण अशा वेळी घाबरून न जाता योग्य उपाय करणं महत्त्वाचं असतं. आता डोळ्यात काही जरी गेलं, डोळ्यात कोणताही कचरा गेला, कोणतीही वस्तू कीटक गेला तर काय करायचं नाहीये हे सगळ्यात आधी आपण जाणून घेऊ. कारण की हे जर तुम्ही ही चूक केली तर तुम्ही तुमचा डोळा गमवून बसाल. त्यामुळे काय करायचं नाही ते एकदा समजून घ्या आणि नंतर एक नाही तर सहा उपाय, आणि ज्यातला सहावा उपाय सगळ्यात पॉवरफुल आहे, ज्याने डोळ्यांचे आजार नष्ट होतात. आता काय करायचं, काही जरी डो-, डोळ्यात गेलं तर घाई घाई डोळे चोळायचे नाहीयेत किंवा डोळ्यांना अगदी जोराजोरात हाताने चोळण्याची चूक अजिबात करू नका. आपल्याला स्वाभाविक वाटतं की चोळल्याने किंवा रगडल्याने कचरा निघून जाईल, पण होतं नेमकं उलटं. आपल्या नाजूक डोळ्याच्या बाहुलीला त्यामुळे ओरखडा येऊ शकतो, जखम होऊ शकते, डोळा लाल होऊ शकतो, वेदना अजून वाढू शकतात. यामुळे साध्या कचऱ्याचं रूपांतर गंभीर इन्फेक्शनमध्ये होऊ शकतं. त्यामुळे डोळा तर अजिबात चोळायचा नाहीये. मग आता उपाय काय करतात? घरगुती काही उपाय तुम्हाला पूर्वीचे माहिती असतील, त्यातले कोणते उपाय करायचे नाहीयेत ते पहा, कारण की हे उपाय केले तर डोळा कामातून जाईल. काय करतात काही लोक, घरात जे मिळेल त्या टोकदार वस्तूने, उदाहरणार्थ काडीपेटीची काडी, सेफ्टी पिन, सुई किंवा अगदी नखाने तो कचरा काढण्याचा प्रयत्न करतात. तर कृपा करून असं धाडस अजिबात करू नका. यामुळे तुमच्या डोळ्याला गंभीर आणि कायमस्वरूपी इजा होऊ शकते, दृष्टीही जाऊ शकते. तसेच काही जण कापसाचा बोळा वापरतात, पण कापसाचे बारीक तंतू जे आहेत ते डोळ्यामध्ये राहून अजून त्रास वाढू शकतात.
तर काही लोक काय करतात, अगदी अस्वच्छ हाताने किंवा बोटाने थेट डोळ्याला स्पर्श करणे, बुबुळाला स्पर्श करणे, कचरा काढण्याचा प्रयत्न करणे, अशा प्रकारचे उद उदव्याप करू नका. आपल्या हातावर असलेले जंतू डोळ्यात जाऊन जंतू संसर्गाचा धोका वाढतो. त्यामुळे आपण जे काही उपाय करणार आहोत ते अत्यंत स्वच्छतेने आणि काळजीपूर्वक करायचे आहे. ह्या साध्या वाटणाऱ्या चुका जरी टाळल्या तरी तुम्ही तुमचा मोठा धोका टाळू शकतात. आता वळूया उपायाकडे. पहिला आणि नैसर्गिक उपाय म्हणजे आता ज्याला काहीच करायची गरज नाही. पहिला उपाय की काय होतं की डोळ्यातून पाणी येऊ देणे. कधी कधी डोळ्यात गेलेला कण हा अश्रूच्या प्रवाहाबरोबर आपोआप बाहेर येतो. हा प्रवाह वाढण्यासाठी काही जुने घरगुती उपाय सांगतात की शुद्ध मधाचा एक थेंब अगदी लहानसा किंवा शुद्ध साजूक तुपाचा एक थेंब किंवा साध्या दुधाचा एक थेंब डोळ्यात टाका. यामुळे डोळ्याला थोडीशी जी आहे चालना मिळते, ज्यामुळे जास्त अश्रू येतात आणि त्याबरोबर कचरा बाहेर पडण्याची शक्यता असते. पण फक्त हा उपाय करण्याआधी तुम्हाला मधाची, तुपाची किंवा दुधाची ॲलर्जी तर नाही ना हे चेक करा. जर असेल तर पुढचा दुसरा उपाय दुसरा उपाय त्याच्यापेक्षा अत्यंत सुरक्षित आणि प्रभावी आहे, ज्यामध्ये तुमचा डोळा स्वच्छ आणि ताज्या पाण्याने धुणे. आता एक ग्लास किंवा वाटीभर पाणी, पिण्याचं पाणी घ्या. आता तुम्ही हा उपाय आधी केला असेल, तुमच्याकडे डिस्टिल्ड वॉटर असेल किंवा नसेल तर मेडिकल स्टोअरमधून घेऊन या किंवा घरचं पाणी उकळून गार करा किंवा घरचं चांगलं पाणी वापरा. पाण्याची हलकी धार डोळ्याच्या एका कोपऱ्यातून म्हणजे नाकाच्या बाजूने दुसऱ्या कोपऱ्याकडे कानाच्या बाजूने जाईल अशा पद्धतीनं सोडा. थोडेसे डोके थोडेसे तिरके धरा, जेणेकरून पाणी आणि कचरा बाहेर वाहून जाईल. लक्षात ठेवा, पाण्याची धार खूप जोरात नसावी. आता या उपायाने जर तुमचा खडा किंवा तुमचा कचरा निघाला नाही तर तुमच्यासाठी तिसरा उपाय. आता यातला सहावा उपाय सगळ्यात जालिम आणि जबरदस्त आहे. तिसरा उपाय पहा, आणखी एक चांगला मार्ग की एका मोठ्या स्वच्छ भांड्यात किंवा पसरट परातीत, पसरट प्लेटमध्ये पिण्याचं पाणी, स्वच्छ पाणी भरा. आता तुमचा चेहरा त्या पाण्यात बुडवा, डोळे उघडा. पाण्यात डोळे उघडून बुबुळे हळुवारपणे चार पाच वेळा गोल फिरवा. घड्याळाच्या काट्याच्या दिशेने आणि घड्याळाच्या उलट्या दिशेने दोन्ही प्रकारे तुमचे डोळे फिरवा. डोळे वर खाली आजूबाजूला फिरवा आणि या पाण्यासोबत तुमचा तो कण जो आहे, डोळ्यात गेलेला कचरा आहे, तो देखील सुटून भांड्यात पडायला मदत होईल. आता तीन उपाय पाहिले. तीन उपायामध्ये जर तुमचा कचरा निघाला नाही तर तुमच्यासाठी चौथा उपाय आहे. आता तो म्हणजे काय होतं की बऱ्याचदा कचरा किंवा जो कण आहे तर तो अगदी डोळ्याच्या आतमध्ये जातो किंवा पापणीच्या खालच्या बाजूला आतल्या बाजूला चिकटून बसतो. मग अशा वेळी तुम्ही दुसऱ्या व्यक्तीची मदत घेऊ शकता. आता त्या काय करा, दुसऱ्या व्यक्तीला हात स्वच्छ धुवायला सांगा. हा डेटॉल असेल तर डेटॉल किंवा घरगुती साबणाने हात धुवायला सांगा, हात कोरडे करायला सांगा. आता सगळ्यात आधी काय करायचं, तुमची खालची पापणी जी आहे ती हळूवारपणे खाली उडून आत काही दिसतंय का ते बघायला सांगा. जर कण दिसत असेल तर स्वच्छ मऊ ओल्या रुमालाच्या टोकाने किंवा स्वच्छ ओल्या कॉटन बड जो असतो, जे आपण कानामध्ये जो कॉटन बड घालतो, तर त्या बडच्या टोकाने अत्यंत हलक्या हाताने तो काढता येऊ शकतो.
आता त्यानंतर जो वरची पापणी बघा, वरच्या पापणीसाठी बाहेरच्या बाजूने हळूच वर उचला, तिला किंचित बाहेरच्या बाजूला वळून आतला भाग तपासा. इथे कण दिसल्यास त्याच पद्धतीनं ओल्या रुमालाच्या किंवा जे कापसाचे जे कॉटन बड्स आहेत तर त्यांनी ते त्या ठिकाणी काढून घ्या. आता याने जर निघत नसेल तर पुढचा उपाय, आता पुढचा उपाय जो आहे तर त्यामध्ये काय करायचं पहा, लहान मुलांसाठी आहे. पहा आता यासाठी काय करायचं की तुम्ही काय करायचं, मेडिकलमध्ये जाऊन जे आपलं इंजेक्शन असतं बघा, जे इंजेक्शन असतं त्याचे इंजेक्शनची जी सिरीज असते, म्हणजे जी सुई लावलेला भाग असतो ती नाही, पण जिथे इंजेक्शनचं जे औषध भरतात तर ते तो जो ते जे आहे ते ती घेऊन यायचं आहे, सिरिंज घेऊन यायची आहे निडल नसलेली, तर तिचाही वापर करता येतो. आता यासाठी काय करायचं बघा, याच्यासाठी काळजी घ्यायची आहे. आता हा उपाय खूप जालिम आहे पण थोडासा काळजीपूर्वक तुम्हाला करायचा आहे. पहा, ज्या डोळ्यात कचरा गेलेला आहे ती बाजू खाली करून आडवे झोपा. उदाहरणार्थ उजव्या डोळ्यात जर कचरा गेला असेल तर उजव्या कुशीवर झोपा. आता ती जी इंजेक्शन आणलं आहे त्या इंजेक्शनमध्ये स्वच्छ पाणी भरून डोळ्याच्या आतल्या कोपऱ्यापासून म्हणजे नाकाजवळून बाहेरच्या कोपऱ्याकडे म्हणजे कानाजवळ पाण्याची मंद धार सोडा, म्हणजे नाकाकडून कानाकडे सोडायची आणि ज्या ज्या डोळ्याला आहे त्या डोळ्याच्या अंगावर झोपायचं आहे. यामुळे गुरुत्वाकर्षणाने तुमच्या पाण्याच्या प्रवाहाने कचरा बाहेर निघायला मदत होणार आहे. तर हा जो उपाय आहे पाच नंबरचा, तर हा त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वपूर्ण आहे. तर आता जर याने जर कचरा निघाला नाही, आता हे सर्व उपाय केले, उपाय केल्यानंतर जरी कचरा जर निघाला नाही तर आता काय करायचं, काही गोष्टी लक्षात ठेवायचं आहे. पहिलं काय करायचं, डोळे अजिबात चोळू नका, अस्वच्छ हात किंवा वस्तू वापरू नका, टोकदार वस्तू वापरू नका. दुसरा कोणी मदत करत असेल तर त्याला त्याचे हात पहिले स्वच्छ धुवायला लावा. आणि या उपायानंतरही कचरा निघाला नाही, डोळं दुखणं, लालसरपणा किंवा खुपण्यासारखं वाटणं, टोचल्यासारखं वाटणं, धुरकट दिसणं हे त्रास कमी जर झाले नाही तर अजिबात डोळे न घा वेळ न घालवता ताबडतोब डोळ्यांच्या डॉक्टरांकडे जा. हे पहा, डोळे हा खूप नाजूक अवयव आहे, त्यामुळे तो अगदी नाजूकपणे आणि काळजीपूर्वक हाताळणं गरजेचं आहे. त्यामुळे पहिले एक दोन उपाय करूनच तुमच्या लक्षात आलं की काही होत नाही तर आपल्या गावामध्ये आसपास जे डोळ्यातील कचरा काढणारे जे काही प्रसि जे काही व्यक्ती असतात तर त्यांच्याकडे न जाता आपल्या आसपास असणारे जे डोळ्यांचे तज्ज्ञ डॉक्टर आहेत तर त्यांच्याकडे जाऊन भेटा. डोळ्यात गेलेला कचरा, कण घरच्या घरी सुरक्षितपणे काही उपाय आपण सांगितलेले आहे, जे डॉक्टरांनी सांगितलेले आहे, डॉक्टरांनी स्वतःही माहिती त्याच्यामध्ये दिलेली आहे. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तुम्ही तोही व्हिडिओ पाहू शकता. पण तुम्ही शक्यतो जवळ जर डॉक्टर असेल तर शक्यतो डॉक्टरांची तातडीने मदत घ्या, जेणेकरून डोळ्यांना कुठल्याही प्रकारची इजा होणार नाही. आता हे सगळे जे चार पाचही उपाय जे आहेत तर ते जर लहान मुलाच्या बाबतीत करायचं असेल तर नक्कीच हे अजिबात करू नका, हे तुम्ही डॉक्टरांकडेच करून जा. पण जर प्रौढ व्यक्ती असेल आणि त्यांनी जर हे त्या ठिकाणी केलं तेही सुरक्षितपणे तर तेही त्या ठिकाणी होऊ शकतं. पण शक्यतो तुम्ही डॉक्टरांकडे जाणं गरजेचं आहे. आता ज्यावेळेस आपण गाडीहून फिरतो तर त्यावेळेस तोंडाला रुमाल बांधणं गरजेचं आहे, मोठा गॉगल वापरणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. ज्यावेळेस धूळ येईल किंवा वादळ वगैरे अशी परिस्थिती निर्माण होईल तर त्यावेळेस आडोशाच्या ठिकाणी जाऊन बसणं गरजेचं आहे. गॉगल वापरणं कंपल्सरी त्यामध्ये असणार आहे. कुठल्याही प्रकारची घाण डोळ्यात जाता कामा नये अशी काळजी आपण घेणं गरजेचं आहे. डोळे हा खूप नाजूक अवयव असल्यामुळे त्याच्यासाठी आपल्याला प्रतिबंधात्मक उपाय त्या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. काही ड्रॉप्स त्या ठिकाणी मिळतात की ज्यामुळे आपल्या डोळ्यात दिवसभर गेलेली घाण जी आहे तर ती त्या ठिकाणी निघून येत असते. तर ती तुम्ही त्या तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने त्या ठिकाणी वापरू शकता. जर नंबर असेल तर नंबरचे चष्मे वेळोवेळी वापरणं त्या ठिकाणी गरजेचं आहे आणि डोळ्यांची काळजी आपण आपलीच घेणं त्यामध्ये गरजेचं आहे. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.